शिवनी कुठे या गावामध्ये आमदार विधानसभेचे तानाजीराव मुटकुळे यांनी बऱ्याचपैकी निधी देऊन गावाचा विकास केला. या त्यामध्ये गावाचे रोड, प्युअर ब्लॉक, सभामंडप, समाज मंदिर, नळ योजना, पाण्याची टाकी अशी बरीच काही कामे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या सहकार्याने गावामध्ये पार पडली, अशी माहिती गावचे सरपंच यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
Sengaon तालुक्यातील शिवनीकुटी या गावामध्ये आपण आलो. या गावामध्ये ग्रामपंचायत अंतर्गत काय विकास कामं झाले गावासाठी व विधानसभा अंतर्गत काय विकास कामं झाले हे आपण इथल्या सरपंच, कर्तव्यदक्ष सरपंच यांना विचारू की काय कामं झालीत आपल्या गावामध्ये. सरपंच साहेब, आपल्या गावामध्ये आपल्या ग्रामपंचायत विकासातून काय कामं झाले?
आपल्या ग्रामपंचायत विकासातून साहेब म्हणजे आम्ही दलित वस्तीत कामं केली.
हं, बोला जोरात. किती रुपयाचं काम आहे ते?
आम्ही दलित वस्तीतलं जवळपास नऊ लाखाचं काम केलं आहे.
नऊ लाखाचं. दुसरं कुठलं काम झालं?
दुसरं काम काही समजा पंधरा आयुक्तातून केलेली आहे.
बरं
काही आता जलजीवनची कामं झाली.
बरं, चांगले कामं झाले ना?
जल जलजीवनचं चांगलं काम झालं. काय राहिलं साहेब, बाकी आहे थोडं.
हं. बरं, रोड वगैरे गावात?
गावात आमदार साहेबांना मागच्या वर्षी नऊ ते पाच वर्षाला, पण यावर्षी आम्हाला तीस लाखाचा रोड दिला. खमानी रोड.
आमदार कोण आहे आपल्याला?
मुटकुळे साहेब आहेत, तानाजी मुटकुळे साहेब.
काय नाव आहे त्यांचं? तानाजीराव मुटकुळे यांनी काय कामं दिली आपल्या गावासाठी?
आम्हाला काम म्हणजे तीस लाखाचा एक तर रोड दिला, आता पंचवीस लाखाचा देवा मंदिरासाठी सभागृह दिला, आता दलित वस्तीसाठी एक स्मशानभूमी दिली, पुन्हा आता त्याला सभागृह दिला एक वीस लाखाचा,
बरं, हां, दलितासाठी एक सभागृह दिला.
दलित सभागृह दिला, एक स्मशानभूमी दिलेली.
बरं, तुमच्या गावामध्ये अं, अजून जे काही कामं जे क- प्रलंबित राहिले, हे कामाची जर मागणी तुम्ही आमदाराकडे जाऊन केली?
नाही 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 आमदार साहेबाकडं गेल्या गेल्या समजा नसते तो कोणतंच काम होत, पण ते नाही कधीच नाही म्हणले आपल्याला.
बरं, म्हणजे कामं तुम्ही मागितले तेव्हा त्यांनी.
मागितले तेव्हा होच म्हणले.
बरं, आता
मग आज म्हणलं तर समजा चार दिवस कोण्या कामाला लागू शकत असतात, पण त्यानं आपल्याला जे कामं मागितली ती त्यानं कामं आम्हाला दिलेली.
हो हो बरं, आता आता निवडणूक लागणार आहे दोन अडीच महिन्यात, तर ऐका ना, आता निवडणूक लागणार आहे दोन अडीच महिन्यात, तर आपल्या विधानसभेची तर आता आमदारासाठी आपली पसंती कोणाला राहील मग?
आता पसंती आता जे चालू विद्यमान जे समजा आमदार साहेब आहेत त्यांचं मुटकुळे साहेब, तानाजी मुटकुळे, तर आता ते समजा विद्यमान आहेत, तर आता त्याच्यासाठी आपण तर सहकार्य भरपूर करणारच, कारण माझं त्यानं नाकारला शब्द कधीच नाही.
काय नाव त्यांचं? हां हां, म्हणजे कामाच्या विकासाच्या बाबतीत
कामासाला आपण कधीही गेलो तर नाही म्हणले नाही, कधीही फोन करा अर्ध्या रात्री आपला फोन उचलतात.
विकासाच्या बाबतीत विकासाच्या बाबतीत अं, त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं.
तर भरपूर आपल्याला सहकार्य केलं, विकासाला भरपूर सहकार्य केलं.
बरं, आपल्या इथून काय असं वाटतं की बा?